नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हुम मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती येणार या ठिकाणी सोयाबीनच्या भावात तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात किती बरं येणार या ठिकाणी तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्याही मनातला. आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात किती बरं येणार या ठिकाणी तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात किती येणार तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम हे बघावं लागेल. त्यानंतरच लक्षात येईल की जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात किती बरं येणार तेजी. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा विचार केला तर अर्जेंटिनामध्ये वेदर डिस्टर्बन्स तयार झाले. याच्यामुळं सोयाबीनचं पीक जे फुलोरा अवस्थेत तिथं फुलगळती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावाला आपल्याला आधार मिळताना दिसतोय. हा आधार देशातील सोयाबीनच्या भावाला सुद्धा पुढील पंधरा दिवसात मिळू शकतो. याच्यामुळं आपल्याला एकतीस जानेवारीपर्यंत देशातील सोयाबीनची भाव पातळी वाढताना दिसू शकते. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की एकतीस जानेवारीपर्यंत मग देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी किती वाढणार? तर एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला सध्याची भाव पातळी एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशे आहे, तर इथून शंभर ते दोनशे तेजी येऊन भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान राहताना दिसू शकते. पण मला वाटतं याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची शक्यता कमी आणि आली तर टिकण्याची शक्यता कमी. म्हणून तुम्हाला एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे असं जर भाव जानेवारी महिन्यात मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री करून आपण निघून जाऊ शकता, कारण सोयाबीनचं भविष्य काही जास्त उज्ज्वल नाही, हेच आपल्यासाठी फायद्याचं पाऊल ठरू शकते. तर भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.